दिनांक 3 जानेवारी. पशुयोनीत मुक्ती नसते. पारध्यांचा उद्धार झाला, ते आपल्या देशात निघून गेले. हरिण हरिणी आपल्या पाडसाला शोधित आली. महाराजांच्या आश्रयाने सुखरूप राहिलेले पाडस पाहून ती दोघे आनंदली. महाराजांच्या चरणी लीन झाली. महाराजांनी त्यांची पूर्वजन्मांची स्मृती जागी केली. त्या आठवणींनी वाईट वाटून त्यांनी या संसारचक्रातून सोडवण्याची महाराजांना विनंती केली. महाराज म्हणाले, पशुयोनीत मोक्षमुक्ती नसते. आम्ही फिरत फिरत दक्षिण देशी जाऊ. तेथे तुम्ही नरजन्म पाहून आमच्या भेटीस याल, तेव्हा मोक्षमुक्ती देऊ. महाराजांच्या आशीर्वादाने ते हरणाचे जोडपे आनंदित झाले. जीव पूर्वकर्माच्या संस्कारानुरूप पशु, पक्षी व नरजन्मात प्रवेश करीत असतो. हा आपल्या श्रुती स्मृती पुराणांचा सिद्धांत असला तरी आधुनिक विज्ञान तसे मानत नाही. विज्ञानाच्या मते जलचर जीवाची उत्क्रांती होतच आजचा मनुष्य तयार झाला. तो पुन्हा उलट गतीने अवक्रांत होऊन पशुपक्ष्यांच्या अवस्थेला जाऊ शकणार नाही. विज्ञान फक्त अर्धसत्य जाणते, कारण नर मादीच्या संयोगाने तयार होतात ते फक्त देह. जलचरांपासून मनुष्य योनीपर्यंत विविध प्रकारचे देह तयार होत असतात. मानवी नरमादीच्या पोटी पुन्हा मासा, पशु, पक्षी जन्माला येणार नाही हे खरे, कारण मानव ही उत्क्रांत अवस्था आहे. पण खरी मक्खी इथेच आहे. विज्ञान जीवाचा जन्म मानते, जीव आणि देह वेगळे मानत नाही. परंतु भारतीय अध्यात्म फक्त देहाचा जन्म मानते. जीवाला जन्म मृत्यू नसतात. मृत्यू पावतो तो देह, जीव नव्हे. भस्तीभूतस्य देहस्य पुनरागमन कृताः हे चार्वाकाचे म्हणणेही देहापुरतेच मर्यादित सत्य आहे. जीवाला ते लागू होत नाही. उत्क्रांती देहाची होते, जीवाची नव्हे. पूर्वकर्मानुसार जीव एक देह टाकून दुसरा देह शोधतो व धारण करतो. घर अथवा कपडे बदलण्यासारखा हा प्रकार असतो. हेच या कथेचे बीज आहे. पूर्वजन्मातील पापकर्मामुळे या कथेतील ब्राह्मण बैल, शूद्र, कोष्टी, गाढव, सोनार आणि शेवटी हरिण अशी जन्मांतरे भोगीत राहिला. कर्मक्षय होऊन उद्धाराची वेळ जवळ आली तशी महाराजांची भेट घडली आणि पुढील जन्म मनुष्य योनीचा, सद्गुरूंची सेवा आणि मोक्षमुक्तीचे अभय असा त्रिविध लाभ त्याला झाला. कर्मानुसार गती म्हणजे अवस्था प्राप्त होत असल्याने नरजन्मात केवळ सद्वर्तन ठेवून देव आपलासा करावा म्हणजे मोक्षमुक्ती मिळेल हा संकेत ही कथा देते. धन्यवाद.